बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या बदलापूरमधील घटनेमुळे राज्यातील महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याने त्याच्या निषेधार्थ आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीकरिता पुणे शहर मेहतर वाल्मिकी महासंघाच्या वतीनं पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मेहतर वाल्मिकी महासंघाचे पुणे शहर अध्यक्ष रवी परदेशी, पुणे शहर महासचिव नरेश जाधव, उपाध्यक्ष महेंद्र लालबिगे, बाबूजी बेद, विजय बेद, विशाल चव्हाण, अजय वाघेला, शैलेंद्र लालबिगे, अक्षय चव्हाण आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.